नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि या आमच्या अर्चना सासूबाई आहेत. <laughs> तर आम्ही सगळे वॉकला आलोय आणि राघव काही घरी राहत नव्हता, त्यामुळे त्यालाही घेऊन आलोय. हो ना. आणि तो खाली उतरत नाहीये आणि <laughs> त्यांच्याकडे जात नाही अर्चना ताईंकडे, तर आम्ही <laughs> सगळे त्याला उचलूनच घेऊन चालले आता मी. आणि खूप छान आहे बघा वातावरण आमच्याकडचं. आणि हा आमच्या शेताचा रस्ता आहे. आमचे दर्यामध्ये शेत आहेत, तर तिकडे जातो हा रस्ता आणि हा खंडोबाला देखील जातो. तर इथे वरती घाट चढला की कोरधनचा खंडोबा आहे. आणि हे आमच्या गावची नवीन टाकी आहे, याच्यामुळेच सगळीकडे पाणी पाणी झाले ना, भरपूर पाणी आहे आता गावाला. ते पण जास्त म्हणजे उन्हाळ्यामध्ये नसतं ना.
उन्हाळ्यामध्ये पण होतं यावर.
अच्छा, उन्हाळ्यात डायरेक्ट पाईपलाईन केलेली ना तिकडनं,
हो.
तळ्यावरून पाईपलाईन केलेली. आणि आम्ही इथे पायथ्याशी आलोय घाटाच्या. तर इथे आमचं शेत आहे हे, आणि काहीच नाही शेतामध्ये, गवत झालंय फक्त. हा इथला तुकडा आहे तर तो आमचा आहे. आणि इकडे डोंगर आहे, तर डोंगरामध्ये दर्या आहे आणि दर्यामध्ये आमचं शेत आहे. परत अजून तिकडे खूप सारे काय हो तिकडे मोर आहेत ना, तिकडे भरपूर मोर आहेत.
मोर असतात,
अजून काय काय वाघ आहेत अजून,
वाघ असतील. <laughs> सगळेच आहेत, जे प्राणी आहेत ते सगळेच आहेत आपल्या इकडं.
हा हरणं वगैरे आहेत ना,
सगळे हरणं पण आहेत. हरणं एकरल्यात भरपूर असतात.
हा. आणि तरस पण आहे.
तरच नाही. आम्ही तिकडे गेलो होतो ना मंदिरात, तिकडे तर भरपूर हरणांचे सगळे पायच पाय उठलेले होते.
हा अच्छा.
बाय बाबू.
कुठपर्यंत जायचंय काय माहिती आज, कुठपर्यंत जायचंय? कुठपर्यंत जायचंय?
ते गेलेत का वरती खूप?
गेले ते
Good morning.
नाही, जातच नाही कुणाकडं.
हातच नाही लावून देत तो.
ह्यांना का नाही आणलं?
मला वाटलं तो झोपलाच असेल.
त्यांना थंडी ताप आलाय,
अच्छा.
मग आम्हीच निघालो
खंडोबा.
खंडोबाला. तुम्ही कुठे
अच्छा.
थोडेसे खाली असतील ना ते पूर्ण पोहोचले असतील आता.
जाणार आहे असं?
अच्छा, मग मी त्यांना आता क्रॉसच करतो.
तुम्ही दर्शन घेऊन येणार? आंघोळ करून चालले का?
नाही, आंघोळ दर्शन नाही, मग त्यांना.
मग नका जाऊ दर्शनाला. हा घेऊन या.
हो, चल.
तसे तुम्ही पुढं पण जायचे ना, हा पिंपळगाव रोठ्याच्या पुढं कुठं जायचे?
हो हो. पिंपळगावच्या ते मामांचं घर माहिती आहे का? थोडंसं त्यांच्या एंट्रन्सच्या पुढे 1 किलोमीटर गेलो होतो वाटतं.
हा अच्छा, टार्गेट.
हा, टार्गेट आहे आता.
हा चालतंय चल.
चला चला.
हा. आणि इथे राघव झोपला होता, तर आम्ही आळकुटीला निघालो होतो. काही जी कामं असतात आमची, तर राघव झोपला की मी करून येते आळकुटीला वगैरे जाऊन. तर मागे पप्पा देखील होते, पप्पांनाही यायचं होतं आमच्यासोबत, पप्पांचंच काम होतं.
बारीक बारीक लय मोठाले नाही,
पाठीमाग खेळमध्ये पाहिजे लावायचं काम चाललं असं.
बारकालेच विचारलं नाही. पोर आहे, पोरांना घ्यायचे ना, खात नाहीत अख्खे म्हणून. कसे ते
आवाज वरच्या ट्रे मधले घ्या, ते घ्या, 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 ते भरा.
कसे द्या काहीतरी भरायला.
ते बॅग मोबाईल धरू का?
नाही हे द्या मोजून. नाही मी धरते ना मोबाईल, धरा चालेल मला. मला मोबाईल धरायलाच कोणतरी लागतंय.
साहेब म्हणत असेल काय करावं याला आता
नाही त्यांचं काय, त्यांना आवडतंय.
आवडतंय ना?
मग ज्यांना आवडत नाही ते करूनच देत नाही ना. मग मग माग मग बोलणं चालू राहतं.
हा हे बाकी कसं निवड घ्या घेतो.
दोन करा अर्धा अर्धा किलो, वेगळे वेगळे.
हा करतो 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 सगळं करतो. हे बघा, हे 1 किलो झालं.
अर्धा अर्धा करा ना, वेगळे वेगळे.
हा करतो करतो करतो. याच्यात एक जास्त आहे, दोन जास्त असते.
नाही दोन्हीकडे न्यायचे.
नाही नाही करतो करतो मी करतो.
किती झाले?
200 विकतोय, 150 रुपये द्यायला तुम्ही. काय आपल्याच माणसं आता काय पण जास्त पैसे घ्यायचे.
150 रुपये ना, स्वस्त आहेत मग चांगले.
हा 150 घ्यावं. नाही नाही 200 रुपये मिळतो, 200 विक्री. हा याच्यात एक जास्त आहे, याच्यात एक टाकून देतो जास्त, पूर्ण एक जास्त आहे.
अच्छा. हॅपी बर्थडे पिल्लू, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. लवकर ठेवा ना जरा, आम्ही येतो 3 वाजताच.
मग चाल नाश्ता लवकर बोलवतो.
आम्ही 3 वाजताच येतो, केक नको आम्हाला.
ते काय आणायचं अजून?
आताच घ्या मग, चला.
कुठे आहे?
Happy birthday.
Thank you.
बरं नाही वाटत? काय होतंय बाळा?
पोट दुखत होतं, आता बरं झालं.
पोट दुखतंय?
आत्ताशी बरं.
अच्छा, हॅपी बर्थडे. ओके. आणि आम्हाला पूजा आणि नवनाथ दादा भेटले होते, तर त्यांच्या दोन्ही मुलांचा एकाच दिवशी वाढदिवस असतो.
तेच ना
म्हटलं चांगलंच ओळखून आहे आम्ही गोपाळ तात्याला. हा जरा दम काढा व्हिडिओचा, उद्या येईल व्हिडिओ.
संगीता. हं?
आता आजचाच व्हिडिओ टाकीत होते.
नाही नाही, तुला घराची शूटिंग करायला सांगितली होती तुला.
दिंडी वाहू द्या ना, घरी भेट देते.
आता येते म्हणजे
दिंडी वाहू द्या, दिंडीचा मोठा व्हिडिओ आहे ना मग त्याच्यात.
तोरी कंपनी चालली.
चला मग आताच येऊ.
नाही, आता बाहेर स्वयंपाकाला गुंतली तिकडे.
हा मग बाया स्वयंपाक करताना घेऊ, आहे का नाही? बरं आहे ना, बाया स्वयंपाक करताना घेऊ, स्वयंपाक करा.
अगे आताच
गोपाळ त्याची पोरगी आहे.
हा का, गोपाळ दादाला ओळखताय का म्हटलं, चांगलेच ओळखतोय आम्ही गोपाळ दादाला.
त्या बांधल्यामुळं काय वेळेस मलाही लक्ष आहे ना.
नाही रे, ते गाडीत हवा लागली ना मग लगेच
मी म्हटलं तात्या कुठं आहे म्हटलं,
हा
डोकं दुखत आहे. हा
संगीताचे म्हटलं.
ती म्हणले तोंड बांधले, मला ओळखू येईन.
त्या गारखिंडीच्या लेकीमध्ये मोडतो.
तेव्हा म्हणलं गोपाळ त्याला ओळखी का तू?
आम्ही पण काल नाव नाही ऐकलं का तुम्ही?
काय ते
सगळ्यांची नाव घेतली.
सगळ्यांची घेतली. 100. हा, दोन नाही, आमची एकच नाव घ्या, एकच चालेल.
आम्ही 100 किती 103 का काहीतरी नाव होतं.
नाही, 180 किती 170 झाली.
बरं, आता काय झालंय, लाडक्या सुना केल्या
आता लाडक्या सुनांमध्ये पण द्यावं लागेल नाव.
हा, पण मग ते कसं नाही,
तसं नाही, ते स्वइच्छेने, स्वइच्छेने.
तसं नाही, तसं नाही. पण तुझं माहेर इथलंच आहे.
कंपल्सरी नाही कुणाला. कंपल्सरी ऑलरेडी.
त्यांना दोन, त्यांना डबल आहे ना.
आम्हाला काय प्रॉब्लेम नाहीये, सुनांना यांनाच द्यायचंय.
जवळ इथं राहत असेल ना, सर्व्हिस मिस्टर असेल ना, त्याला कमी आहे.
हा.
आणि जे जे लांब आहे का नाही त्यांना वाढावे.
त्यांना कंपल्सरी.
चालेल आम्हाला काय, आम्ही काय घाबरतोय काय देवाला द्यायला?
पुढं क्वांटिटी देईल त्याला.
हा.
10च्या पुढं.
आता द्यायची ना 10.
आता.
नमस्कार मंडळी, तर आज आमच्या वाड्याची पंगत होती, आमच्या घराच्या मागेच आहे. आमच्या बबईन आणि त्यांच्याकडे पंगत होती. तर गावातले सप्त्याचे जे बुवा मंडळी ना, तर सगळेजण जेवायला आले होते आणि सकाळी आम्ही भाकरीला होतो. म्हणजे मी जास्त काही भाकरी नाही केल्या, दोन चारच केल्या, राघव करून देत होता. परंतु आमच्या वाड्यात असं पद्धत आहे, सगळेजण कार्यक्रम असला की भाकरी वगैरे हेल्प करायला येतात सगळे. तर आता मी ही पाटवड्या खायला आली आहे आणि इथे भाकरी आणि पाटवड्याचं जेवण आहे ना. आणि इकडे पाटवड्या आहे, पाटवड्यांचं जेवण आहे, मस्त झालंय म्हणतात स्वयंपाकले.
आणि आमच्या गावामध्ये नागपंचमीचा हा मोठा झोका बांधतात, तर तो हा झोका आहे. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही त्या झोक्यावर जाऊन खेळत होतो, कारण नागपंचमी आम्ही घरीच सेलिब्रेट केली होती.
इकडं happy birthday, birthday boy, birthday girl झोपली तिकडं. ते काय तिकडं आहे वीरा.
आणि आम्ही गेलो होतो वाढदिवसाला शिंदेमळ्यामध्ये, आमच्या गावामध्येच. तर पूजा आणि नवनाथदादा यांच्या दोन्ही मुलांचा वाढदिवस एकाच दिवशी येतो. तर मोठी वीरा आहे आणि छोटा वेदार्थ आहे, तर त्या दोन्हींचाही बर्थडे एकाच दिवशी येतो. आणि आमच्या गावामध्ये दिंडी असते, सो दिंडी म्हणजे सप्ताह बसतो तेव्हा गावामध्ये कोणताही मोठा उत्सव करत नाहीत, तर छोटासा वाढदिवस त्यांनी सेलिब्रेट करायचं ठरवलं होतं त्यासाठीच.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Veera and अरे अरे birthday to you, happy birth. बस बस बस, तो रडायला लागला.
तिकडून बड्डे करून आल्यानंतर माझे जे देवराम मामा आहेत तर त्यांच्याही मुलाचा वाढदिवस होता आणि तेही दोघांचा एकत्रच करणार होते. कारण कसं होतं की मुलं सारखी असली म्हणजे एज गॅप कमी असेल ना तर मुलांमध्ये भांडणं होतात, माझा बड्डे माझा बड्डे. सो त्यांनी ठरवलं होतं की दोघांचाही एकत्रच करायचं. तर आम्ही इथे डेकोरेशन करत होतो आणि मी बलून्स फुगवत होते आणि माझे मिस्टर देखील होते, तर तेही हेल्प करत होते. सगळेच घरातले खूप छान मजा, म्हणजे आम्ही सगळे भेटलो की खरंच खूप मजा येते. तर इथे अशा प्रकारे आम्ही एकदम क्विक डेकोरेशन केलं होतं 10-15 मिनटामध्येच. आणि ते राघव मस्त केक वगैरे ओढायचं काम करत होता.
काय नाही पाहिजे.
काय पाहिजे? काय पाहिजे तुला?
अजून एक दुसरं दुसरं
घेते बघ, जास्त नको.
काय रिटर्न गिफ्ट बघू, मला पण भेटणार आहे काय रिटर्न गिफ्ट?
घर पाहिजे तुला.
नको त्याला द्या.
गावाकडं नसतं.
अच्छा, माझ्यासाठी.
बाहेर देशामधून त्यामुळे द्यायचं.
आर्यनला ना जर आर्यनला नाही.
छोटा दे, छोटा.
असू दे.
तुला मोठं पाहिजे ना.
नमस्कार मंडळी, आम्ही गावात चाललो.
नमस्कार मंडळी, तर माझ्या जाऊबाई आल्यात मोठ्या मुंबईवरून आजच आल्यात आणि उद्या आमच्या गावची दिंडी आहे, त्याच्यासाठीच आल्यात त्या. हाय.
त्या मतंग ऋषींच्या सानिध्यामध्ये गेलेली शबरी आणि एक दिवस असताना त्या शबरीला मतंग ऋषीने सांगितलं, महाराज काय सांगितलं? जगाचा नाही तुझ्या कुट्यामध्ये आलो सावळा मुरलीवाला नंदाचा आल बेला. काल्याचं कीर्तन आहे, मला याचं भान आहे, फक्त प्रेम सांगायचं महाराज. दुपारीच काल्याचं कीर्तन आहे. सावळा मुरलीवाला नंदाचा आल बेला, नंद नंदन गाई घेऊन जातो मन मोहन, गाई घेऊन जातो मन मोहन, गाई घेऊन जातो मन मोहन, सावळा मुरलीवाला नंदाचा आल बेला, सावळा मुरलीवाला नंदाचा आल बेला, मागे आणि एवढा वेगळी अंतर आला.
यांकडून 501 रुपये देणगी. आपल्या देवस्थानच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. गोंधळ आहे वय केलेलं.
आनंद आनंद काय रे? गीता दत्तात्रय निमसाखरे 1151 रुपये. अंकुश शंकर गायकवाड, अंकुश शंकर गायकवाड यांच्याकडून 1150 रुपये आलेले आहेत. 1150 रुपये आलेले आहेत. आपले धन्यवाद. भिकुबाई मुरलीधर घोलप, भिकुबाई मुरलीधर, अरुणा पांडुरंग बागडे.
खाल्ला का?
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बजरंग मेघना पोपट चौधरी 1000, अर्चना एकनाथ पोपळगड 1000. वाढले आहे 5000 रुपये. श्री विठ्ठल सत्यवान 5000.
नाही येत ना?
या सर्व देणगीदारांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, स्वागत आहे. जर चुकून कोणाचा राहिला असेल तर आम्हाच निदर्शनास आणून द्या, अशी आपणास नम्र विनंती आहे.
आणि ही माझी क्लासमेट होती आणि आमच्या गावातच लग्न करून आली. बाय. चांगलं होतं का? एक नंबर. काही पाहिजे असेल तर सांगा. हा बरोबर.
तर अशा प्रकारे होता आजचा दिवस. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.